नमस्कार. चला, आज आपण प्रवेश करतोय वाल्मिकी रामायणाच्या सर्वात सुंदर अध्यायात. एक असा अध्याय जिथे भक्ती, शक्ती आणि आशा यांची एक अद्भुत गाथा समुद्राच्या लाटांवरून थेट लंकेपर्यंत पोहोचते. ही कथा आहे सुंदरकांडाची. ही कथा सुरू होते एका खूप मोठ्या प्रश्नाने, की जेव्हा आपली बुद्धी आणि ताकद दोन्ही कमी पडतात, तेव्हा केवळ श्रद्धेच्या बळावर एक अथांग विशाल समुद्र पार करता येऊ शकतो का? चला तर मग सुंदरकांडाच्या या अद्भुत प्रवासात आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. या कथेत हनुमान फक्त एक वानर नाहीत, नाही, ते तर अशा एका महाशक्तीचे दूत आहेत ज्यांच्या सामर्थ्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि हे शब्द हनुमानाने रावणाच्या तोंडावर त्याच्याच भरलेल्या दरबारात गर्वाने उच्चारले होते. श्रीरामांच्या दैवी सामर्थ्याची हीच तर खरी ओळख आहे.
कथेची सुरुवात होते किष्किंधेच्या किनाऱ्यावरून. कल्पना करा, एका बाजूला अथांग समुद्र आणि दुसऱ्या बाजूला हताश होऊन बसलेलं वानर सैन्य. तो समुद्र पार करण्याची कोणामध्येच हिंमत नव्हती. आणि मग जांभवंताने हनुमानाला त्यांच्या स्वतःच्या विसरलेल्या शक्तीची आठवण करून दिली. बस, श्रीरामांचं नाव घेऊन हनुमान त्या अशक्य झेपेसाठी तयार झाले.
आणि मग काय, हनुमानाने आपलं शरीर एखाद्या पर्वतासारखं विशाल केलं आणि अशी गर्जना केली की जणू आजूबाजूचे डोंगरही भीतीनं हादरले. मग मनात केवळ आणि केवळ श्रीरामांचं नाव घेऊन त्यांनी आकाशात ती ऐतिहासिक झेप घेतली. एक अशी झेप जी श्रद्धा आणि सामर्थ्याचं प्रतीक बनली.
पण थांबा, हा प्रवास इतका सरळ आणि सोपा नव्हता. समुद्र पार करताना हनुमानाच्या मार्गात एक दोन नव्हे तर तब्बल 3 दैवी परीक्षा आल्या. या परीक्षा फक्त त्यांच्या शारीरिक ताकदीच्या नव्हत्या, तर त्यांच्या बुद्धीची, त्यांच्या विवेकाची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या भक्तीची कसोटी पाहणाऱ्या होत्या. हनुमानाने प्रत्येक अडथळा इतक्या चतुराईने पार केला की बस, मैनाक पर्वताने विश्रांतीसाठी थांबायला सांगितलं, पण त्यांनी नम्रपणे नकार दिला, कारण त्यांचं ध्येय मोठं होतं. मग आली सुरसा. तिला त्यांनी शक्तीने नाही तर बुद्धीने हरवलं. स्वतःचा आकार एकदम लहान करून तिच्या तोंडातून ते बाहेर पडले. आणि शेवटी लंकेच्या दारात उभी होती लंकिणी. तिला एकाच प्रहारात हरवून त्यांनी लंकेत प्रवेश केला.
लंकेत पोहोचल्यावर हनुमानाचे डोळे अक्षरशः दिपून गेले. सगळीकडे सोन्याची घरं, सुगंधाने भरलेले रस्ते, राक्षसी वैभवाचा जणू काही उत्सव सुरू होता. पण विचार करा, अशा भोगविलासी आणि झगमगाट असलेल्या शहरात एका साध्या पवित्र आत्म्याला, म्हणजेच आपल्या सीतामातेला शोधणं हे किती मोठं आव्हान असेल.
हा विरोधाभास किती मोठा होता नाही का? एका बाजूला रावणाची ती सोन्याची लंका, जिथे प्रत्येक कोपऱ्यात फक्त अहंकार आणि विलास होता, आणि दुसऱ्या बाजूला अशोक वाटिकेत एका झाडाखाली बसलेल्या सीतामाता, एकाच मळलेल्या वस्त्रात दुःखाने आणि आशेने ग्रासलेल्या. हा देखावा पाहून हनुमानाचं हृदय पिळवटून निघालं.
हनुमानाने एक एक महाल शोधला, प्रत्येक कोनाकोपरा तपासला. त्यांनी रावणाला त्याच्या राण्यांसोबत गाढ झोपलेलंही पाहिलं, पण कुठेही सीतामातेचा काहीच पत्ता लागेना. हळूहळू त्यांची आशा संपत चालली होती आणि निराशा वाढत होती. विचार करा, त्यांच्या मनाची काय अवस्था झाली असेल.
आणि मग जेव्हा असं वाटलं की आता सगळं संपलं, तेव्हा हनुमानाची नजर अशोक वृक्षाखाली बसलेल्या एका दुःखी स्त्रीवर पडली. तिच्या चेहऱ्यावर अपार दुःख होतं, पण तरीही तिच्या अस्तित्वातून एक दिव्य प्रकाश पसरत होता. हनुमानाला एका क्षणात खात्री पटली, याच तर आहेत आपल्या सीतामाता.
वाल्मिकी ऋषींनी केलेलं हे वर्णन किती सुंदर आहे. सीतामातेची अवस्था अगदी तशीच होती. त्यांचं सौंदर्य आणि त्यांचं पावित्र्य जणू दुःखाच्या धुराने झाकलं गेलं होतं, पण आतमध्ये आशेची ज्योत अजूनही जळत होती, मंदपणे का होईना.
आता सीतामातेच्या बाजूने विचार करा. अचानक त्यांच्यासमोर एक वानर. त्या इतक्या घाबरल्या की त्यांना वाटलं हे एखादं वाईट स्वप्न आहे, कारण त्या काळी स्वप्नात वानर दिसणं अशुभ मानलं जायचं. त्यांचा विश्वासच बसत नव्हता की कोणी त्यांना शोधत इतक्या लांब येऊ शकतं.
तेव्हा हनुमानाने खूप हुशारी दाखवली. ते थेट समोर गेले नाहीत, झाडावर लपूनच त्यांनी श्रीरामांची कथा सांगायला सुरुवात केली. हळूहळू सीतामातेचा विश्वास बसू लागला आणि मग हनुमानाने श्रीरामांनी दिलेली ती अंगठी त्यांच्यासमोर ठेवली. त्या एका क्षणात सीतामातेच्या मनात आशेचा अंकुर पुन्हा एकदा फुलला.
तेव्हा सीतामातेने आपला चुडामणी म्हणजे शिरोभूषण काढून हनुमानाला दिला. हा फक्त एक दागिना नव्हता, तो श्रीरामांसाठी एक संदेश होता, एक पुरावा होता की त्यांची सीता जिवंत आहे. तो आशेचा, विश्वासाचा आणि प्रतीक्षेचा एक शक्तिशाली प्रतीक बनला. सीतामातेचा आशीर्वाद मिळाल्यावर हनुमानाने ठरवलं की लंकेतून जाण्याआधी रावणाला एक असा संदेश द्यायचा जो तो आयुष्यभर विसरणार नाही. हा संदेश भीतीचा नव्हता, तर श्रीरामांच्या अफाट शक्तीचा होता.
हनुमानाने जे काही केलं तो निव्वळ राग नव्हता, ती एक रणनीती होती. त्यांनी अशोक वाटिकेचा नाश केला रावणाच्या अहंकाराला आव्हान देण्यासाठी. त्याने लंकेच्या मोठमोठ्या योद्ध्यांना हरवलं त्याच्या शक्तीची मर्यादा दाखवण्यासाठी. आणि मग स्वतःला पकडू देऊन ते थेट रावणाच्या दरबारात पोचले.
आणि मग रावणाने त्याच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक केली. त्याने अहंकाराच्या नशेत हनुमानाच्या शेपटीला आग लावण्याचा आदेश दिला. त्याला कल्पनाही नव्हती की तो स्वतःच्याच सोन्याच्या लंकेच्या विनाशाचा आदेश देत आहे. हनुमानाने त्याच जळत्या शेपटीला शस्त्र बनवलं आणि संपूर्ण लंका, रावणाचा तो अभिमान, ते वैभव, सगळं काही एका क्षणात जाळून राख केलं.
रावणाच्या त्या भरलेल्या सभेत हनुमानाने गर्जना केली, मी रामाचा सेवक आहे, दशरथपुत्राचा दूत आहे आणि मी येथे त्यांच्याच आज्ञेने आलो आहे.
या शब्दांतून त्यांनी स्पष्ट केलं की त्यांची स्वतःची ओळख आणि शक्ती केवळ आणि केवळ श्रीरामांच्या भक्तीतून आलेली आहे.
तर मग सुंदरकांडाची ही अद्भुत कथा आपल्याला काय शिकवते? ती एकच गोष्ट सांगते, जेव्हा श्रद्धा अढळ असते आणि सेवा निस्वार्थ असते, तेव्हा कोणतीही अडचण, मग ती समुद्राएवढी प्रचंड का असेना, ती पार करता येतेच. खरी ताकद आपल्यात नसते, तर आपण ज्या उच्च ध्येयासाठी जगतो त्यात असते.
सुंदरकांडाची ही कथा आपल्याला नेहमीच प्रेरणा देत राहील. ही होती आजची कथा वाल्मिकी रामायणातून. अशाच आणखी कथा अनुभवण्यासाठी Pravin Mohite World ला नक्की सबस्क्राईब करा.